नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि त्यांच्या पालकांनो. काल इयत्ता दहावीचा सीबीएसई बोर्ड आणि एस एस सी बोर्ड या दोन्ही बोर्डचा रिझल्ट डिक्लेअर झाला आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच सीबीएसई आणि एस एस सी बोर्डचा रिझल्ट हा एकदम डिक्लेअर करण्याचा एक विक्रम त्या ठिकाणी होऊन गेला. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की एनईपीच्या नवीन रूल्सनुसार महाराष्ट्रात सुद्धा इथून पुढे इयत्ता पहिलीपासून अगदीच बारावी पर्यंत सगळ्याच वर्गांना केंद्र सरकारचा करिक्युलम त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळं रिझल्टच्याही बाबतीत ते साम्य आपल्याला पाहायला मिळालं आणि पहिल्यांदा सीबीएसई आणि एस एस सीचा रिझल्ट त्या ठिकाणी एकत्र डिक्लेअर झाला. हा रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर मुलांनी जे आपले अपार कष्ट केले होते, जे वर्षभराची मेहनत केली होती, त्या त्याप्रमाणे बऱ्याचशा मुलांना अतिशय चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळालेले आहेत, चांगले उत्तम मार्क्स मिळालेले आहेत. आणि हे मार्क्स मिळाल्यामुळंच भविष्यामध्ये जे त्यांना तयारी करायची आहे, ज्याच्यामध्ये नॅशनल लेवलच्या परीक्षा असतील, जेईई मेन्स ऍडव्हान्स असेल, नीट नावाची परीक्षा असेल किंवा एमबीएची एक्झाम असेल किंवा आपल्या महाराष्ट्रातली एम एच टी सीईटीची परीक्षा, ज्या माध्यमातून इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, ऍग्रिकल्चर असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जाता येणार. आणि म्हणूनच यासाठी दहावी नंतर पुढे काय हा जर प्रश्न डोक्यामध्ये आला तर प्रॉव्हिडंट एक प्रोफेशनल वे असतो शिक्षण घेण्याचा, तो म्हणजे अकरावी आणि बारावी. त्यामध्ये आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स या तीन विविध शाखांमध्ये आपल्या मुलांना त्या ठिकाणी ऍडमिशन्स घेता येणार आहे. या वर्षीचं अकरावी आणि बारावीची ऍडमिशन प्रोसेस खऱ्या अर्थानं पाठीमागच्या बऱ्याच वर्षांपेक्षा खूप वेगळी असणार. काय कारण आहेत त्याची? त्यातलं प्रामुख्यानं एक कारण म्हणजे यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अकरावीची परीक्षा, अकरावीची ऍडमिशन प्रोसेस ही ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. यापूर्वी अगदीच पाठीमागच्या चार पाच वर्षांपूर्वी पुणे, मुंबई, पिंपरी चिंचवड, नागपूर, नाशिक अशा मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये ऑनलाईन अकरावीची परीक्षा, प्रवेश परीक्षा त्या ठिकाणी घेतली जात होती, प्रोसेस त्या ठिकाणी होत होती. पण अलीकडे जो काही अकरावीच्या आणि बारावीच्या ऍडमिशन प्रोसेसमध्ये काही मोठ्या छोट्या प्रमाणांमध्ये काही तफावत होत होती किंवा काही फ्रॉड्स होत होते, त्यामुळे शिक्षण अधिकाऱ्यांनी आणि प्रामुख्यानं महाराष्ट्र सरकारनं यामध्ये लक्ष घातलंय आणि त्यामुळंच सबंध महाराष्ट्रामध्ये ही परीक्षा, प्रवेश परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आणि म्हणून त्यासाठी तुम्हा आम्हासाठी एक सगळ्यात महत्वाचं पाऊल असणार आहे. त्यामुळे ते पाऊल अचूक पद्धतीनं आपल्याला टाकावं लागणार. पूर्वी आपण काय करत होतो, दहावीचा निकाल लागला की ज्या कॉलेजमध्ये आपल्याला ऍडमिशन अकरावी किंवा बारावीमध्ये हवंय त्या कॉलेजमध्ये आपण जात होतो आणि त्या कॉलेजची स्वतंत्र ऑफलाईन अशी प्रवेशाची एक वेगळी पद्धत होती. आता तसं नाही.
मुलगा पुण्यामध्ये असू दे, सातारामध्ये असू दे, सोलापूरमध्ये असू दे, कोणत्याही डिव्हिजनचा मुलगा असू दे, महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला अकरावी आणि बारावीला ऍडमिशन त्या ठिकाणी सायन्सला, आर्ट्सला, कॉमर्सला घ्यायचं असेल तर आपल्याला ऑनलाईन प्रवेश ही जी काही पद्धती आहे याला सामोरं जाणं भाग आहे. यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला त्या ठिकाणी लागणार आहेत, त्यासाठी हे एनलिस्टिंग खूप महत्वाचं आहे. तर डॉक्युमेंट्समध्ये इयत्ता दहावीचं सीबीएसई असू देत किंवा एस एस सी बोर्डाचं असू देत, मार्कशीट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. ट्रान्सफर सर्टिफिकेट जर तुम्ही ऍप्लिकेबल आहात तर तुम्हाला ते त्या ठिकाणी लागणार आहे. आधार कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर पासपोर्ट साईज दोन फोटो तुम्हाला त्या ठिकाणी स्वतःचे लागणार आहेत. आणि जे टेन्थ स्टँडर्डचं सीबीएसई किंवा एस एस सी बोर्डचं तुमचं जे हॉल तिकीट होतं ते तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. या डॉक्युमेंटेशन शिवाय तुमचं त्या ठिकाणी ऍडमिशन प्रोसेस अधुरी राहणार. त्यामुळे before applying for the admission process या डॉक्युमेंटची पूर्तता तुम्हाला सगळ्यांना करावी लागणार आहे, हे सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर ज्यावेळेस आता एकोणीस मे ते एकोणतीस मे ह्या सलग दहा दिवसांसाठी महाराष्ट्र सरकारनं त्यांच्या जी वेबसाईट आहे ती त्यांची संकेतस्थळावरून आपल्यासाठी अवेलेबल करून दिलेली आहे. त्या वेबसाईटवरती आपल्याला त्या ठिकाणी जावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला eleventh admission dot O R G dot in या वेबसाईटवरती तुम्हाला जावं लागेल. आपल्या स्क्रीनवरती ती तुम्हाला वेबसाईट दिसतीच आहे. तर त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अकरावी आणि बारावीची ही ऍडमिशन प्रोसेस करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा या संभ्रम अवस्था पालकांना होणार आहेत, कारण पहिल्यांदाच पालक ऑनलाईन प्रोसेस थ्रू जात आहेत. त्यामुळे शंभर टक्के आपण ज्यावेळेस नेट कॅफेमध्ये जाणार आहे किंवा कोणापाशी तरी जाऊन फॉर्म भरणार आहे, तुम्हाला अडचणी येणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं जर आपल्याला ऍडमिशन प्रोसेस बद्दल काही माहीत नसेल तर आपण कोणत्याही प्रकारची चूक करू नका. आमच्यासारखे जे करिअर काउन्सिलर्स आहेत, जे तालुक्याच्या ठिकाणी मोठे सेंटर्स आहेत, अशा लोकांना येऊन तुम्ही भेटा, सगळे डॉक्युमेंट्स घेऊन या आणि आपल्या मुलांच्या ऍडमिशन प्रोसेस त्या ठिकाणी कंप्लीट करा. कारण ऍडमिशन प्रोसेसमध्ये आपल्याकडून एक सिंगल जरी चूक झाली तरी तुमचा प्रवेश त्या ठिकाणी रद्द केला जाणार. त्यामुळं कुठल्याही प्रकारची चूक आपल्याकडून होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार. जसं मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे अकरावी T H admissions dot O R G dot in या तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती त्या ठिकाणी जायचं आहे. त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही त्या ठिकाणी हा फॉर्म आपल्या मोबाईलवरून, टॅबवरून, कम्प्युटरवरून भरू शकता. पण जर आपल्याला अचूक पद्धतीने फॉर्म भरायचा असेल तर मोबाईलवरून फॉर्म भरणं त्या ठिकाणी टाळावं लागेल, कारण मोबाईलचे स्क्रीन रिझॉल्युशन त्या ठिकाणी कम्पॅरेटिव्हली टॅब आणि कम्प्युटरपेक्षा छोटे असतात. त्यामुळे आपल्याला त्या गोष्टी झूम करून पाहाव्या लागतात. चुकून जर एखादी गोष्ट आपल्याकडून त्या ठिकाणी राहिली तर त्या ठिकाणी आपल्याला प्रॉब्लेम्स येऊ शकतात. म्हणूनच आपण मोबाईलचा या ठिकाणी वापर टाळावा. त्यानंतर स्टेप टू म्हणजे तुम्हाला काय करायचंय, एकदा या वेबसाईटवरती तुम्ही गेला, eleventh T H admissions dot O R G dot in या वेबसाईटवरती तुम्ही गेला तर तुम्हाला सगळ्यात पहिली स्टेप त्या ठिकाणी करायची तो म्हणजे तुमची डिव्हिजन तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, म्हणजे तुमचा रिजन सिलेक्ट करायचा की कोणत्या रिजनला तुम्ही बिलॉंग करता, कोणत्या विभागाला. मुंबई विभाग आहे, पुणे विभाग आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे. तुम्हाला तुमची ती काही रिजन आहे ती सिलेक्ट त्या ठिकाणी करायची आहे. एकदा तुम्ही तुमची रिजन सिलेक्ट केली की तुम्ही मग पुढे जाऊ शकता तो पुढच्या फॉर्मवरती, ज्याचं नाव आहे स्टुडंट नोंदणी, विद्यार्थी नोंदणी, त्याला आपण म्हणू शकतो स्टुडंट रजिस्ट्रेशन. याच्यावरती तुम्ही जाऊ शकता. स्टुडंट रजिस्ट्रेशन वरती तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी दोन पर्याय पाहायला मिळणार आहेत. एक म्हणजे स्टुडंट रजिस्ट्रेशन नावाचा एक वेगळा पर्याय आहे आणि दुसरा म्हणजे लॉग इन आपला करणं, लॉग इन करणं हा दुसरा पर्याय आहे. या दोन पर्यायांपैकी सगळ्यात आधी तुम्हाला जायचे ते म्हणजे स्टुडंट रजिस्ट्रेशन वरती, नंतर तुम्ही लॉग इन कडे जाणार आहात. ऍज सून ऍज तुमचं ज्यावेळेस रजिस्ट्रेशन कम्प्लीट होईल त्याच वेळेस तुम्ही नंतर लॉग इन कडे जाणार आहात. त्यामुळे पहिल्यांदा लॉग इन करायचं नाहीये, पहिल्यांदा आपल्याला विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यामुळे रजिस्ट्रेशन वरती क्लिक करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन वरती तुम्ही क्लिक केल्यानंतर आपला विद्यार्थी दहावी कुठून पास झालेला आहे, कोणत्या स्कूलमधून पास झालाय, कोणत्या तालुक्यातून पास झालाय, कोणत्या जिल्ह्यातून पास झालाय, म्हणजेच कोणत्या रिजन मधून पास झालाय हे तुम्हाला त्या ठिकाणी माहिती असायला पाहिजे. त्यानुसार तुम्ही ते रिजन सिलेक्ट करायचे आहे. प्रामुख्यानं तुम्हाला तीन ऑप्शन्स त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पहिला ऑप्शन म्हणजे within M M R area, म्हणजे मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन. दुसरा आहे outside M M R area, म्हणजे मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन सोडून. आता तुम्ही जर फक्त मुंबईमधून असाल तर तुम्ही पहिल्या ऑप्शन वरती क्लिक करणार आहात की within M M R area, म्हणजे मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन मधून तुम्ही पास आउट झालाय. पण मुंबई सोडून जर तुम्ही पुणे असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, अशा वेगवेगळ्या जर जिल्ह्यातून तुम्ही पास आउट झालेले असाल तर तुम्हाला दोन नंबरच्या ऑप्शन वरती त्या ठिकाणी क्लिक करावं लागणार आहे, ते म्हणजे आउटसाइड एम एम आर याच्यावरून तुम्हाला क्लिक करावं लागणार.
त्यानंतर सेकंड जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये ते म्हणजे ऍप्लिकंट स्टेटस, म्हणजे अर्ज अर्जदाराची सध्याची स्थिती काय आहे ही तुम्हाला त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फ्रेशर आहात, रिपीटर आहात की मागच्या दोन हजार चोवीसच्या आधी तुम्ही पासआउट दहावी झालेला आहात, हे तुम्हाला त्या ठिकाणी स्टेटस मेन्शन करावं लागणार आहे. या तीन पैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. जर आपण मार्च दोन हजार पंचवीस या वर्षी आता तुम्ही पेपर दिलेला असेल तर तुम्हाला पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल फ्रेशर म्हणून, तर तुम्ही तिथे ऍप्लिकेशन प्रोसेस व्यवस्थित पुढे करू शकता. जर आपण पाठीमागच्या वर्षी नापास झालेला आहात आणि या वर्षी रिपीट तुम्ही दहावी दिली असेल किंवा तुम्हाला मागच्या वर्षी मार्क्स कमी पडलेत म्हणून रिपीट तुम्ही एस एस सी ची परीक्षा दिली असेल, सीबीएसई ची परीक्षा दिली असेल तर तुम्हाला रिपीटर या दोन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. किंवा तुम्ही दोन वर्षांपूर्वी दहावी पास आउट झालाय पण अद्याप अकरावीला ऍडमिशन घेतलेलं नाहीये तर तुम्हाला तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करावं लागणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला सध्याची मुलाची स्थिती काय आहे, अर्जदाराची ऍप्लिकेट ऍप्लिकंट स्टेटस काय हे तुम्हाला त्या ठिकाणी पाहावं लागणार आहे. मोस्ट ऑफ the जे फ्रेशर मुले ज्यांनी आता मार्च दोन हजार पंचवीस ला परीक्षा दिलेली होती आणि त्यांचा काल तेरा मेला निकाल लागलाय, यांनी पहिल्या ऑप्शनवर त्या ठिकाणी क्लिक करणं बंधनकारक आहे. त्यानंतर सी कॅटेगरीमध्ये तुम्ही खाली बघू शकता की टेन्थ स्टँडर्ड आपलं कोणतं होतं, तुम्ही एस एस सी बोर्ड मधून होता, सीबीएसई बोर्ड मधून होता, आयसीएसई बोर्ड मधून तुम्ही होता किंवा आयबी बोर्ड म्हणजे इंटरनॅशनल बॅकग्राऊंड जे बोर्ड आहे या बोर्ड मधून होता. कोणत्या बोर्डमधून दहावीची परीक्षा तुम्ही दिली हे तुम्हाला मेन्शन करणं त्या ठिकाणी बंधनकारक राहणार आहे आणि ते तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही पुढे जाणार आहात ऑप्शन डी कडे, तो म्हणजे टेन्थ स्टँडर्ड एक्झाम डिटेल्स. इयत्ता दहावीची आपण जी परीक्षा दिली त्याच्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप कराव्या लागणार. जसं की मी मगाशी जे तुम्हाला सांगितलं की तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्या डॉक्युमेंटमध्ये सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला दहावीचं तुमचं ऍडमिट कार्ड लागेल. का ऍडमिट कार्ड लागणार आहे? कारण त्याच्यावरती तुमचा सीट नंबर दहावीचा होता तो तुम्हाला या ठिकाणी फिलअप करावा लागेल. त्यानंतर तुमच्या आईचं नाव काय आहे as per your admit card, तुमच्या आईचं नाव काय आहे ते स्पेलिंग तुम्हाला त्या ठिकाणी टाकावं लागणार आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या महिन्यामध्ये तुमची एक्झाम दिलेली आहे, month of examination March two thousand and twenty five हे तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करावं लागणार आहे. त्यानंतर इयर ऑफ एक्झामिनेशन, कोणत्या वर्षी तुम्ही परीक्षा दिली हे तुम्हाला त्यात मेन्शन करावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ऍडमिट कार्डनुसार तुमचं नाव काय आहे, विद्यार्थ्याचं नाव काय आहे, कोणत्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक न होता तुम्हाला त्या ठिकाणी त्या गोष्टी फिलअप करायच्या. त्यामुळं या सगळ्या इसेन्शियल गोष्टी आहेत, याच्यामध्ये एक जरी गोष्ट चुकली तर नंतर पुढे तुमचा फॉर्म कॅन्सल होऊ शकतो. त्यामुळं आपलं ऍडमिट कार्ड जवळ ठेवूनच विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या सगळ्या गोष्टींची पूर्तता व्यवस्थित करायची आहे.
त्यानंतर पुढचा ऑप्शन म्हणजे मोबाईल नंबर. आपला जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे आपल्या आई वडिलांचा किंवा तुमचा स्वतःचा, तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यात कुठल्याही प्रकारची चूक आपल्याकडून होणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर मेल I D तुम्हाला टाकायचा आहे, कंपल्सरी नाहीये, असेल तर टाका, नसेल तर तो ब्लँक सोडला तरी चालेल. त्यानंतर सिक्युरिटी पर्पज म्हणून यदा कदाचित बऱ्याच वेळा असं होतं की आपण जो log in I D create केलेला असतो किंवा जो पासवर्ड क्रिएट केलेला असतो तो जर आपल्याकडून हरवला तर आपल्याला आपलाच I D आणि पासवर्ड परत मिळवायचा जर असेल तर त्यासाठी सिक्युरिटी पर्पज म्हणून काही चार पाच प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ते प्रश्नांची उत्तर मात्र तुम्हाला अचूक लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे तुम्ही तुम्ही एका पेजवरती नोट डाऊन करा की प्रश्न काय आणि मी उत्तर काय दिलं. जसं की त्यांनी बरेचसे आता सॅम्पल प्रश्न या ठिकाणी दिलेत की तुमच्या ग्रँडफादरचं नाव काय, फेवरेट गेम कोणता आहे, फेवरेट मूवी कोणता आहे, तुमच्या बेस्ट बेस्ट फ्रेंडचं नाव त्या ठिकाणी एंटर करा किंवा तुमचा बेस्ट टीचर कोण. या प्रश्नांपैकी कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची नाहीये. फॉर एक्झाम्पल, तुम्ही बेस्ट टीचरचं नाव त्या ठिकाणी क्वेश्चन सिलेक्ट केला आणि तुमच्या आदर्श शिक्षकाचं नाव त्या ठिकाणी टाकलं किंवा बेस्ट फ्रेंडचं नाव टाकलं तर ते काय नाव टाकताय हे लक्षात ठेवा, जेणेकरून जर यदा कदाचित भविष्यामध्ये तुमच्याकडून लॉग इन I D किंवा पासवर्ड त्या ठिकाणी गहाळ झाला, हरवला, लक्षात नाहीये, अशा वेळी तुम्ही परत तुम्हाला तो सेम I D आणि पासवर्ड मिळवायचा आहे आणि तो मिळवायचा असेल तर तुम्हाला हे ऑथेंटिकेशन प्रोसेसमधून जावं लागतं. त्यासाठी तुम्ही या गोष्टींना फॉलो करणं गरजेचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटची प्रोसेस म्हणजे आपल्याला आपला पासवर्ड जनरेट करायचा आहे. पासवर्ड जनरेट करत असताना तुम्ही अतिशय स्ट्रॉंग पासवर्ड तुम्हाला तयार करावा लागणार आहे. त्यासाठी तुमच्या पासवर्डमध्ये काही लेटर्स असायला पाहिजे, काही डिजिटल डिजिट्स असायला पाहिजे, वन टू झिरो टू नाईनच्या मधले डिजिट्स असायला पाहिजे, किंवा काही आपण म्हणूयात ऍट the rate असेल, हॅशटॅग असेल, किंवा तुमचे जे काही प्रोग्रेसिव्हली ऑपरेशन्स आपण वापरतो त्यापैकी काही ना काही गोष्टी त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्यामुळं फॉर एक्झाम्पल एखाद्या मुलाचं नाव मयूर असेल तर मयूर ऍट the rate त्याची डेट ऑफ बर्थ असं तो टाकू शकतो, किंवा एखाद्या मुलीचं नाव ज्योती असेल तर ज्योती ऍट the rate त्याची डेट ऑफ बर्थ किंवा काही डिजिट अशी ती टाकू शकते. अशा पद्धतीनं एखादा स्ट्रॉंग पासवर्ड तुम्ही जनरेट केला पाहिजे, जेणेकरून तुमचा पासवर्ड कोणीही त्या ठिकाणी हॅक करू शकत नाही आणि आपला जो काही फॉर्मची वैधता असते ती त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. त्यासाठी स्ट्रॉंग पासवर्ड तुम्ही तयार करणं गरजेचं आहे. यानंतर लॉग इन I D तुम्हाला मिळेल. तुम्ही पासवर्ड जनरेट केला की तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला लॉग इन I D येऊन जाईल. तो I D आणि पासवर्ड त्याचा फोटो काढून तुम्ही ठेवायचा आहे किंवा तुमच्या एखाद्या महत्वाच्या बुकलिस्टमध्ये कुठेतरी त्याची नोंद करून ठेवायची आहे. प्लस सिक्युरिटी पर्पज म्हणून ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्या ठिकाणी दिलंय ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी नोंद करून ठेवणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. सो या वेबसाईटवरती गेल्यानंतर भाग एक मधून तुम्हाला या सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्या.
ह्या पूर्ण केल्यानंतर भाग एक तुमचा पूर्ण झाला की तुम्हाला याची प्रिंट काढायची आणि या प्रिंट काढून तुम्हाला दोन तीन प्रिंट रेडी ठेवायच्या, कारण भाग दोन आणि भाग तीन ज्यावेळेस तुम्ही भरणार आहात त्यावेळेस तुम्हाला भाग वनच्या या प्रती त्या ठिकाणी लागू शकतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. मी पुन्हा एकदा तुम्हाला काही महत्वाच्या पर्सनल इन्फॉर्मेशनच्या गोष्टी सांगतो की ज्या महत्वाच्या, ज्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, ज्याच्यामध्ये तुमचं ऍप्लिकेंटचं पूर्ण नाव म्हणजे विद्यार्थ्याचं पूर्ण नाव असेल, त्यानंतर आईचं नाव काय आहे as per your admit card, त्यानंतर जेंडर तुमचं लिंग कोणतं आहे ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे, डेट ऑफ बर्थ तुमची काय आहे ती व्यवस्थित त्याच्यामध्ये मेन्शन करायची आहे, त्यानंतर आपल्या शाळेचं नाव काय आहे ते तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, त्यानंतर आपला स्कूल इंडेक्स नंबर जो आहे तो आपल्या स्कूलचा इंडेक्स नंबर तुम्हाला विचारून घ्यायचा आहे, तो त्याच्यामध्ये तुम्हाला मेन्शन करायचा आहे फॉर्ममध्ये, ते तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर युडायस नंबर आपल्या प्रत्येक शाळेचा असतो, तो युडायस नंबर तुम्हाला विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी टाकणं गरजेचं राहील. तुम्ही त्या शाळेशी संपर्क साधा आणि हे दोन नंबर म्हणजे इंडेक्स नंबर आणि युडायस नंबर हे दोन नंबर घेऊन तुम्हाला ऍप्लिकेशनसाठी हे लागणार आहे, ते लक्षात ठेवा. खात्रीपूर्वक आपला युडायस नंबर आणि इंडेक्स नंबर बरोबरच आहे याची खात्री करा, अदरवाईज पुढे जाऊन आपला ऍडमिशन फॉर्म रद्द केला जाईल. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला ऍड्रेस, रेसिडेन्शियल ऍड्रेस. काहींचा परमनंट असतो, काहींचा परमनंट नसतो, टेम्पररी असतो. तुम्ही जिथे कुठे आता राहताय तो तुम्हाला ऍड्रेस त्या ठिकाणी मेन्शन करावा लागेल, तो प्रॉपरली देता याची पण काळजी तुम्ही घ्या. त्यानंतर कॅटेगरी डिटेल्स, कॅटेगरी डिटेल्स म्हणजे तुमच्या जातीचा तपशील तुम्हाला त्या ठिकाणी देणं अतिशय बंधनकारक आहे, गरजेचं आहे. कारण जर इयत्ता बारावी नंतर engineering, medical, pharmacy, agriculture, horticulture, N D A अशा विविध क्षेत्रांमध्ये तुम्हाला करिअर करायचं असेल आणि शासनाच्या कॉलेजेसमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला स्वतःच्या जातीबद्दल आधीच उल्लेखनीय गोष्टी करणं गरजेचं आहे, तुमचे तसे सर्टिफिकेट सादर करणं गरजेचं आहे. आणि म्हणून अकरावीच्या प्रवेश परीक्षामध्ये जातीचा उल्लेख करणं आणि त्या पद्धतीनं त्या डॉक्युमेंटची पूर्तता करणं ही मात्र अतिशय गरजेची गोष्ट आहे, ती तुम्हाला करावी लागणार आहे. त्यामुळे कॅटेगरी डिटेल्समध्ये तुमची कॅटेगरी कोणती आहे ती तुम्हाला सिलेक्ट करावी लागणार आहे. याच्यामध्ये विविध पर्याय तुम्हाला दिले जातील आणि या पर्यायापैकी आपण जर कोणत्या कॅटेगरीमध्ये आहोत, ओबीसी कॅटेगरी आहे, एस सी आहे, एस टी आहे, व्हीजेएनटी आहे किंवा काय ओपन कॅटेगरी असेल तर कुठली काही सिलेक्ट करायची गरज नाही. कुठली कॅटेगरी न सिलेक्ट करता आपण पुढे नेक्स्ट केलं तरी त्या ठिकाणी चालणार. ओपन कॅटेगरीमधून आपण जर ईडब्ल्यू एस याच्या माध्यमातून जर फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला दहा टक्के आरक्षणाचा लाभ त्या ठिकाणी घेता येणार आहे. मात्र त्यासाठी ओपन कॅटेगरीवाल्या मुलांना ईडब्ल्यू एस च सर्टिफिकेट मिळवणं, त्यांच्याकडे असणं ही गरजेची गोष्ट आहे.
आणि मग हे तुम्ही अपलोड करून पुढे नेक्स्ट क्लिक करू शकता. त्यानंतर अदर रिझर्वेशन म्हणजे इतर आरक्षणाचे तपशील तुमच्याकडे काही असतील, म्हणजे तुम्ही हँडिकॅप असाल तर तसं सर्टिफिकेट तुम्हाला मेन्शन करावं लागेल, किंवा तुम्ही भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त आहात का, त्या एरियातून आहात का, असाल तसं तुम्हाला सर्टिफिकेट द्यावं लागणार आहे. किंवा तुमचे आजोबा स्वातंत्र्यवीर होते का किंवा स्वातंत्र्य सैनिक होते का, जर असतील त्यांचं सर्टिफिकेट असेल त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा या ऍडमिशन प्रोसेसमध्ये कॅटेगरीमधून होणार आहे. किंवा तुमचे वडील आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये सर्व्हिसला आहेत का, असतील तर त्याचं सर्टिफिकेट आपण त्या ठिकाणी वापरू शकता. आपण स्पोर्ट कॅटेगरीमध्ये इयत्ता दहावी पर्यंत होता का, जर स्पोर्ट कॅटेगरीमध्ये असाल तर त्याचं एक तुम्हाला एक सर्टिफिकेट लागेल, ते सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करू शकता. त्या कॅटेगरीतून सुद्धा तुमचं ऍडमिशन त्या ठिकाणी स्पोर्ट कोट्यातून होऊ शकतं. किंवा तुम्ही अनाथ आहात का, आई आणि वडील दोघेही नाहीयेत, आजी आजोबा पण नाहीयेत, तुम्ही सिंगल आहात आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला शिकायचं असेल तर महाराष्ट्र शासनानं तुमच्यासाठी तब्बल एक कोटा रिझर्व्ह ठेवलेला आहे, त्यामुळं तुम्ही तिथे ऍडमिशन घेऊ शकता. शंभरांच्या मागं एक ऍडमिशन अशा मुलांसाठी सुद्धा रिझर्व्ह करून ठेवलेलं असतं, त्यामुळे तो कोटा तुम्हाला त्या ठिकाणी वापरता येणार आहे. आणि तुम्ही दहावी पर्यंत व्होकेशनल कोर्सेस मधून शिकलाय का, जसे टेक्निकल कोर्सेस असतील, एनसीसीचा कुठला कोर्स असेल, असं जरी असेल तरी तुम्हाला त्या कोट्यातून येस म्हणून तुम्हाला क्लिक करावं लागेल, नसेल तर नो क्लिक करावं लागेल आणि अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता. मायनॉरिटीमध्ये जर असाल तुम्ही, आरक्षण तुम्हाला आरक्षण आरक्षित तुम्ही असाल तर त्याचा सुद्धा फायदा तुम्हाला ऍडमिशन प्रोसेसमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. भाषेच्या आधारावर म्हणजे लिंग्विस्टिक तुम्ही असाल, म्हणजे तुमच्या आधार कार्डवरती वेगळी भाषा आहे, मराठी भाषा सोडून इतर भाषा तुमची जर असेल आणि तुम्ही महाराष्ट्रात राहताय आणि महाराष्ट्रात ऍडमिशन घ्यायचं असेल तरी सुद्धा तुम्हाला तो मायनॉरिटी आरक्षणचा फायदा घेता येईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. रिलिजियस आपण आहात का, म्हणजे धर्माच्या आधारावर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे का, जसं बौद्ध असेल, जैन असेल, पारशी असेल, मुस्लिम असेल, अशा धर्माच्या आधारावर, रिलिजियसच्या आधारावरती सुद्धा तुम्हाला ऍडमिशन प्रोसेसचा फायदा करू शकता, तिथे तुम्ही क्लिक करणं गरजेचं आहे. त्यानंतर इन हाऊस कोटा प्रत्येक स्कूलला महाराष्ट्र शासनानं दिलेला आहे. इन हाऊस कोटा म्हणजे काय, तुम्ही इयत्ता दहावी जिथपर्यंत ज्या शाळेमध्ये शिकलेला आहात त्याच शाळेमध्ये अकरावी आणि बारावी आहे आणि तिथे जर तुम्हाला अकरावी आणि बारावी सायन्सला प्रवेश घ्यायचा आहे किंवा आर्ट्स कॉमर्सला प्रवेश घ्यायचा असेल तर इन हाऊस कोटावरती तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. पण तुम्ही इयत्ता दहावी वेगळ्या शाळेतून शिकला आणि अकरावी बारावी इतर ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर इन हाऊस कोटावरती तुम्हाला क्लिक करायचं नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा.
त्यानंतर एवढं सगळं क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला परीक्षा शुल्क भरणं गरजेचं आहे, म्हणजे ऑनलाईन प्रोसेसचं शुल्क एकशे पंचवीस रुपये आहे. मग तुम्ही ऑनलाईन स्कॅनिंग करू शकता, कार्डद्वारे भरू शकता, फोनपेद्वारे भरू शकता. अशा पद्धतीनं एकशे पंचवीस रुपयांचा शुल्क तुम्हाला त्या ठिकाणी भरायचा आहे. तो भरल्यानंतरच तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर S S C examination details, दहावीच्या परीक्षेचा तपशील तुम्हाला त्या ठिकाणी भरायचा आहे. म्हणजे जे विद्यार्थी आता दोन हजार पंचवीसचे ऍप्लिकंट असतील, परीक्षा त्यांनी आता दिलेली आहे, सध्या त्यांना इथे काहीही भरायची गरज नाहीये, म्हणजे S S C examination details त्यांना भरायची गरज नाहीये. पण जे रिपीटर मुलं आहेत, ज्यांनी मागच्या वर्षी परीक्षा दिली आहे, त्यांना मात्र हा S S C examination detail भरायचे आहेत. त्यामुळं त्याच्यामध्ये त्यांना विषयावाईज किती गुण मिळाले हे त्यांना भरायचे आहेत त्या विंडोमध्ये, प्लस किती पर्सेंटेज मार्क मिळाले हे तुम्हाला त्यात भरायचे आणि तुमचा फॉर्म व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा जो ऑप्शन आहे तो म्हणजे मार्गदर्शन केंद्राची निवड, म्हणजेच आपण गायडन्स व्हेरिफिकेशन सेंटर. म्हणजे जर तुम्हाला हे ऑनलाईन प्रोसेसमध्ये काही अडचण आली तर जवळचं सेंटर तुम्ही सिलेक्ट करा की जिथे जाऊन तुमच्या फॉर्म व्हॅलिडेट तुम्ही करू शकता, तुम्हाला आलेल्या अडचणींची पूर्तता तुम्ही करू शकता. अशा ठिकाणी तुम्ही गायडन्स व्हेरिफिकेशन सेंटर जवळचं द्या, जेणेकरून तिथं जाऊन ऑनलाईन प्रोसेसमध्ये तुमच्या ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी दूर आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर मगाशी जे मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले त्यामध्ये टेन्थ मार्कशीट असेल, एल सी असेल किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट जर तुम्ही ऍप्लिकेबल असाल तर असेल, नॉन क्रिमिनल आहे, डोमासाईल आहे, तुमचे दोन पासपोर्ट साईज फोटोज आहेत, हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड त्या ठिकाणी करायचे आहेत. आणि हे डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर शेवटची स्टेप आहे ती म्हणजे तुम्ही संपूर्ण फॉर्म भरून झाल्यानंतर ऍप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करण्यापूर्वी सर्व माहिती एकदा सगळी चेक करायची, पहिल्यापासून, अगदी पहिल्या स्टेप पासून शेवटच्या स्टेप पर्यंत पुन्हा एकदा फॉर्म सगळा स्क्रोल डाऊन करायचा आहे. ज्या काही माहिती तुम्ही भरली आहे ती व्यवस्थित भरली आहे का ती चेक करा आणि मग शेवटी ऍप्लिकेशन लॉक या बटनावरती क्लिक करा. मग एकदा त्या बटनावर तुम्ही क्लिक केलं की त्याची प्रिंट निघेल आणि त्याची प्रिंट निघाल्यानंतर त्याच्या दोन तीन झेरॉक्स तुमच्याकडे ठेवा, कारण भविष्यामध्ये ज्यावेळेस भाग दोन म्हणजे पार्ट टू आणि भाग तीन म्हणजे पार्ट थ्री त्या प्रोसेसकडे तुम्हाला जायचंय. कारण आत्ताशी मी जेवढं काही तुम्हाला सांगितलं हा भाग एक होता, पार्ट वन होता. यानंतर पार्ट टू आणि पार्ट थ्री याच्या डेट्स तुम्हाला मिळतील आणि त्या मिळाल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टी मिळतील, ह्याच्या डिटेल्स तुम्हाला लागणार आहेत. या संपूर्ण माहितीमध्ये जर तुम्हाला काहीही कळालं नाही तर अजिबात तुम्ही त्या ठिकाणी टेन्शन घेऊ नका, चुकीचा निर्णय घेऊ नका. ज्या व्यक्तींना शाळेच्या ऍडमिशन प्रोसेसबद्दल काहीही माहिती नाहीये अशा नेट कॅफेमध्ये किंवा अशा लोकांकडे जाऊ नका. तुम्ही डायरेक्टली आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीच्या the Guru Drona science अकॅडमीच्या ऍडमिशन सेलला व्हिजिट द्या, आमच्या काउन्सिलर लोकांना भेटा, आमच्या ऍडमिशन टीमला भेटा आणि त्या ठिकाणी तुमच्या मनातल्या त्रुटी ज्या काय आहेत त्या त्रुटी दूर करा. किंवा डायरेक्टली आमच्याकडून जरी तुम्ही फॉर्म भरून घेतला, विनाशुल्क आम्ही फॉर्म भरणार आहोत, कुठल्याही प्रकारची फी आम्ही मुलांकडून घेणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला तेवढी मदत आमच्या संकेतस्थळावरून किंवा आमच्या ऍडमिशन सेलकडून शंभर टक्के होईल. त्यामुळे आम्हाला येऊन तुम्ही व्हिजिट करा. यासाठी तुम्हाला मधुजे हायस्कूलमध्ये आपलं जे फलटण एज्युकेशन सोसायटीचं आपलं अर्जुना युनिट आहे ते व्हिजिट द्यावी लागेल. तिथे या आणि ऍडमिशन सेलला व्हिजिट करा. त्यानंतर आपला फॉर्म भरल्यानंतर जे काही महत्त्वाचे चार मुद्दे आहेत शेवटचे, त्याच्यामध्ये जातीचं आरक्षण घेण्यासाठी आपण प्रमाणपत्र आपल्याकडे असेल तरच तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहे. त्यामुळं आपलं कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे वाईट आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर अदर रिझर्वेशन असेल तर येस करा, नसेल तर नो करा. मोबाईल नंबर आपण देताना, कारण त्याच्यावर रजिस्ट्रेशनचे व्हॅलिडेशनचे मेसेजेस येतात, तो प्रॉपरली द्या. आणि सगळ्यात महत्वाचं, मागाशी सांगितल्याप्रमाणे सिक्युरिटी पर्पज म्हणून जो प्रश्न आपण त्या ठिकाणी दिला तो प्रश्नाचं उत्तर आणि तो प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. जर यदा कदाचित आपला पासवर्ड विसरला, I D विसरला, तर आपलं ऑथेंटिकेट आपल्याला जर I D password परत मिळवायचा असेल तर याची मदत तुम्हाला होणार आहे. त्यामुळं यावर्षी महाराष्ट्र शासनानं जो नवीन निर्णय घेतलाय की सबंध महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ऑनलाईन प्रोसेस ऍडमिशनची होणार आहे. बिलकुल घाबरून जाऊ नका. आमच्यासारखे मेंटॉर्स, एज्युकेशनल काउन्सिलर्स ही तुमची मदत करण्यासाठीच आहेत. मी सर्वांना इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळाल्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो आणि अकरावी बारावी सायन्सला आपण ऍडमिशन घेऊन doctor, engineer, N D A officer, ज्याच्यात आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जायचंय किंवा फार्मसीला जायचंय, ऍग्रिकल्चर करायचंय, तिथून एमपीएससी युपीएससी ची तयारी करायची आहे, अशा विविध क्षेत्रांमध्ये तुम्हाला जायचं असेल तर आपल्या अकॅडमीला एकदा व्हिजिट द्या, आपल्या ऍडमिशन सेलला व्हिजिट द्या आणि कुठल्याही प्रकारची शंका मनामध्ये ठेवू. धन्यवाद. Thank you.